मुख्यमंत्री महोदय, सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. मुख्यमंत्री महोदय, मी आपला लाडका मतदार बोलतोय. तुमच्यावर जीवापाड प्रेम करणारे महाराष्ट्रातली जनता जनार्दनापैकी एक बोलतोय. मुख्यमंत्री महोदय, अर्थमंत्री महोदय, राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्रातल्या तुमच्या लाडक्या बहिणींना तुम्ही जे पंधराशे रुपये देतायत त्याच्यामध्ये प्रचंड त्रास होतोय. म्हणजे मुख्यमंत्री महोदय, तुम्ही आणि तुमच्या प्रशासनाने, महिला बाल कल्याण विभागाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी जे फॉर्म भरायला सांगितले होते ते नारी शक्ती जे ऍप होतं ते बंद करून टाकले. मुख्यमंत्री महोदय, तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही जे वेबसाईट त्या ठिकाणी लॉन्च केलेली आहे, ज्या वेबसाईटवर माझी लाडकी बहीण योजनेचं तुम्हाला त्या ठिकाणी सुद्धा नाव नोंदणी करता येईल, ती सुद्धा वेबसाईट आपण बंद केली. मुख्यमंत्री महोदय, ज्या बहिणी एकतर नवरा पैसे देत नव्हता म्हणून त्यांनी बँक खाते उघडलेली नाहीत, जरी कधी काळी जुनी बँक खाती उघडली असतील तर त्याला त्यांचं आधार कार्ड लिंक नव्हतं किंवा ते खातच ऑपरेट नव्हतं. मुख्यमंत्री महोदय, रिझर्व्ह बँकेच्या वेगळ्या वेगळ्या नियमानुसार, आदेशानुसार बऱ्याच बहिणींची खाती ही फ्रीज झालेली आहेत, बंद झालेली आहेत. कुणाचं त्या खात्याला अकाउंट म्हणजे आधार कार्ड लिंक नाहीये, कुणाचं आधार कार्ड अपडेट नाहीये, कुणाचं खातच नाहीये, कुणाचं वेगळे वेगळे अडचणी घेऊन त्या ठिकाणी पैसे सुद्धा कुणाला मिळालेले नाहीत. अशा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या बहुतांश बहिणी अडचणीत आहेत. मुख्यमंत्री महोदय, तुम्ही ते मोबाईलचं ऍप बंद केलं, तुम्ही वेबसाईट बंद केली, आता तुम्ही ऍक्सेस ठेवलाय फक्त अंगणवाडी सेविका, त्यांच्याकडे महिलांची गर्दी आहे, कदाचित त्या मदत करतात सुद्धा, परंतु ज्यांचे फॉर्म भरले गेलेले नाहीत किंवा ज्यांच्या फॉर्म भरायला अडचणी आलेल्या आहेत त्यांचे फॉर्म कोण भरणार, त्यांचे फॉर्म कसे भरणार? महिलांना मुख्यमंत्री महोदय अडचणी होत आहेत आणि तुमचं प्रशासन मात्र नुसत्या जाहिराती करण्यात. मुख्यमंत्री महोदय, मी तुमचं जे व्हॉट्सअप चॅनल आहे त्याच्यावर बघतोय किंवा टीव्ही चालू केला की किंवा तुमचं सोशल मीडिया पाहिलं की मुख्यमंत्री महोदय नुसता जाहिरातीचा भडीमार आहे, पण ज्या बहिणींना पैसे आलेले नाहीत ते बारीक तोंड करून बसल्यात. मी त्या बहिणींच्या वतीनं मुख्यमंत्री महोदय मी आपल्याला हात जोडून विनंती करतोय, नुसते आता विनंती करणार नाही, सगळ्या बहिणी आता इतक्या चिडलेल्या आहेत की उद्या तुम्ही जर मतदान मागायला आले, तुमचे पक्षाचे कार्यकर्ते मतदान मागायला आले किंवा तुमचे सहयोगी तीन पक्षाची लोक आली तर बहिणी त्यांना ओवाळणी करणार नाही, सत्कार करणार नाही, त्यांना दारातून हकलून देतील.
बहिणींना का तुम्ही त्रास देताय? बर, एका बहिणीला तुम्ही पंधराशे रुपये देताय हो महिन्याला. जर सरकारने निर्णय घेतला असाल तर तुम्ही कुठल्याही बहिणीवर उपकार करत नाही, तो त्यांचा अधिकार आहे. परंतु त्यांना पैसेच मिळत नसतील तर एका बहिणीच्या पंधराशे रुपयासाठी अख्ख्या घरातली पुरुष मंडळी किंवा इतर मंडळी एकदम हाय अलर्टवर आहे. त्यांची पण चूक नाही. तुम्ही सतत जाहिराती करताय आणि ज्या जाहिरातीतून भाषा वापरताय त्या महिन्या महिला सगळ्या भगिनी अस्वस्थ आहेत. त्या महिलांना कोण न्याय देणार? मुख्यमंत्री माझी या माध्यमातून विनंती आहे की सरकारने जाणीवपूर्वक महिला बाल कल्याण विभागाच्या सन्माननीय मंत्री आदिती तटकरे मॅडम, ते मोबाईल मधलं नारी शक्ती ऍप तुम्ही चांगलं अपडेट केलेलं आहे, चांगलं आहे, ते परत सुरू करा, वेबसाईट परत सुरू करा. ज्या बहिणींना अडचण आहे आणि ज्या बहिणींना पैसेच आलेले नाहीत त्यांना येऊ द्या ना पैसे, का तुम्ही अडवून ठेवताय? आणि या सगळ्या विषयावर प्रचंड महाराष्ट्रामध्ये महिला भगिनींमध्ये खास करून असंतोषाचं वातावरण आहे. त्यांचा जर शासकीय दृष्ट्या अधिकार असेल, नैतिक दृष्ट्या अधिकार असेल तर मग जाणीवपूर्वक ते ऍक्सेस का ठेवलं फक्त एक अंगणवाडी सेविका, आणि अजिबात त्या सहकार्य करत नाहीत, त्या ऐकून घ्यायला तयार नाही. कारण महिला म्हणजे बऱ्याच महिलांची अडचण अशी आहे की फॉर्म सुरुवातीला जुलै महिन्यामध्ये भरला, जुलै गेला, ऑगस्ट गेला, सप्टेंबर गेला, आता उद्या ऑक्टोबर येईल. मागच्या तीन महिन्यामध्ये जे आश्वासन दिलं होतं पंधराशे गुणिले तीन साडेचार हजार रुपयाचं, चार हजार हजार पाचशे रुपयाचं, ते पैसे आलेले नाहीत. बऱ्याच वेब पोर्टलवर, बऱ्याच युट्यूबवर बऱ्याच खोट्या माहित्या दिल्या जातात. तुम्ही वेबसाईटला जा, तुम्ही ऍपवर जा, काहीही होत नाही. आता बऱ्याच महिलांनी मुख्यमंत्री महोदय ते ऍप्लिकेशन सुद्धा डिलीट करण्याची मानसिकता ठेवली, कारण सगळं अपडेट केलंय, आधार कार्ड लिंक केलंय, सगळं सगळं केलंय, परंतु होत नाही. आणि त्या ऍपचा, त्या वेबसाईटचा ऍक्सेस फक्त अंगणवाडी सेविकेकडे. लोकांना फॉर्म भरू द्या ना. जर महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले असतील आणि त्यांना पैसे मिळत नसतील, काही महिलांना मिळाले आणि त्या बिचाऱ्या ज्यांना मिळालेले नाही त्यांना म्हणतात आला का हो तुम्हाला दुसरा हप्ता, आला का हो तिसरा हप्ता, त्या हो म्हणतात, ह्या तोंड बांध बारीक करून बसतात. हे कशासाठी, कशासाठी महिलांना त्रास दिला जातोय? महिलांच्या वतीनं कोण बोलणार आहे की नाही? ज्या महिला नेत्या आहेत सरकारमधल्या किंवा वेगळ्या वेगळ्या पदावर बसलेल्या लाभार्थी आहेत, त्या स्वतःच बघतात का? इतर महिलांचं हित त्यांना कळत नाही का? आणि माया माझी लाडकी बहीण योजना ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या नावाने आहे. मग मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. आता लाडक्या बहिणी योजनेच्या निमित्तानं जे काही सरकारी यंत्रणा काम करते, जर ते सहकार्य करत नसतील, कुणाच्याच हातात काय नसेल आणि महिला बाल कल्याण विभाग महिलांचे प्रश्न सोडवायचे सोडून आता ह्या लाडकी बहीण योजनेचं युट्यूब चॅनल काढ, व्हॉट्सअप चॅनल काढ, हे काढ, ते काढ. अगं बाई, महिलांना पैसेच मिळत नाही तर मग उपयोग काय त्या सगळ्या सिस्टीमचा? म्हणजे तुम्ही स्वतःच मार्केटिंग आणि ब्रँडिंग करताय का? मुख्यमंत्री महोदय, सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे मंत्रालय असो, मुख्यमंत्री कार्यालय असो, इतर मंत्र्यांचं कार्यालय असो किंवा माहिती आणि प्रसारण विभाग असेल, फक्त तुफान जाहिराती करण्यामध्ये व्यस्त आहे. लोकांना पैसे देण्यात त्यांना स्वारस्य नाही. पंधरा लाख असते आणि ते जर प्रत्येक व्यक्तीला द्यायचे असते तर प्रशासनाने मला असं वाटतं किती छळलं असतं. पंधराशे रुपयातच लोकांचा जीव काढला जातोय. यावर मुख्यमंत्र्यांनी काहीतरी गांभीर्यानं पाहावं. मुख्यमंत्री महोदय, तात्काळ ती वेबसाईट सुरू करा, लोकांना फॉर्म भरू द्या. तात्काळ मोबाईलचं ऍप सुरू करा, लोकांनी अपडेट केलेलं आहे त्याच्यावर फॉर्म भरू द्या, किंवा अपडेट करायला जर ती प्रक्रिया पूर्ण झाली असेल तर त्यांना सांगा तुम्हाला पैसे मिळतील. पण तुम्ही काहीच करणार नसाल आणि फक्त जाहिराती करणार असाल तर माझी लाडकी बहीण जर चिडली तर मग सरकारचं काही खरं नाही, असं प्रशासनातल्या लोकांनी सुद्धा समजून घ्यावं, अशी या माध्यमातून विनंती आहे. आणि महिला भगिनींनो, तुम्हाला अजून उद्या पैसे मिळणार आहेत, नाही मिळाले तर तलाठी धरा, ही अंगणवाडी सेविका धरा, वेळ पडली तर तहसील कार्यालय गाठा किंवा महानगरपालिकेचे कार्यालय गाठा. ह्यांना इतकं त्रास द्या की तुमचे पैसेच आले पाहिजेत. कारण कुठेही जा, नमस्कार केल्याशिवाय चमत्कार घडत नाही असं म्हणतात. असा एक मी संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता म्हणून सरकारलाही विनंती करतो, महिलांचे पैसे द्या, आणि महिला बहिणींनाही विनंती करतो, तुम्ही सुट्टी देऊ नका कुणाला. पैसे घेतल्याशिवाय सरकारकडून शांत बसायचं नाही, कारण सगळं जे काही खर्च होतंय आपल्यातून आपल्या टॅक्स मधूनच होतंय, म्हणून सरकार तुम्हाला देणार आहे आणि परत तुमच्याकडून वसूल करून घेणार आहे. धन्यवाद.